हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज खूप छान संधी मिळाली की आज म्हणजे उद्यापासून तर आपला श्रावण लागतो आहे. तर आज आपल्याला दीपपूजन करायचं होतं. तर दीपपूजनाबरोबर आपल्याला बऱ्याच अशा काही सेवा असतात की त्या आपण केल्याने आपल्या घरात सुख शांती नांदावी त्यासाठी. तर ती सेवा कुठली होती? पिवळ्या मोहरीची आणि रक्षा. त्याच्यावर एक वेळा वल्गा सूक्त म्हणायचं होतं, एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं होतं आणि एक माळ स्वामींची म्हणायची होती. ते करून आपल्याला आपल्या घरामध्ये चौफेर टाकायची असते की त्यामुळे आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये, कुणाचाही त्रास होऊ नये आणि हे प्रत्येक अमावस्येला करायचं असतं. तर तसंच आजची ही जी अमावस्या होती तर याच्याबरोबर आपल्याला ह्या सेवा करून परत दीपपूजन पण करायचं होतं. तर मग आज सेवेकरांना पण सांगितलं की ते कसं केलं पाहिजे. तर महाराजांनी एवढी छान संधी दिली त्याबद्दल महाराजांचे तर खूप खूप धन्यवाद. कारण की आपण जेव्हा दुसऱ्याला शिकवतो किंवा आपल्याला जे ज्ञान येतं ते आपण दुसऱ्याला जर दिलं तर त्याचा आपल्याला पुण्य पण मिळतं आणि त्याचं फळ पण मिळतं. तुम्हाला पण जर काही गोष्टी येत असतील तर तुम्ही पण दुसऱ्याला सांगत जा. म्हणजे त्या सेवेने जर एखाद्याचं भलं होत असेल तर आपसुकच आपलंही त्याच्याने चांगलंच होणार आहे आणि एक चांगलं कर्म केल्याचं फळ आपल्याला मिळतं. तर तुम्ही पण हे करा, नक्की करा. आणि ती सेवा कशी करायची ते मी सगळ्या सेवेकरांना दाखवलं. चला तर तुम्हाला पण मी दाखवते की कशा पद्धतीने आपण सेवा करून घेतली.
जी रक्षा कुठली असते ती आपल्या केंद्रातली असते. सप्ताह वगैरे असतो तर तेव्हा होम हवन असतं, तर तेव्हा सगळे ऍड केलेले असतात. तर ते खूप पवित्र म्हणजे खूप पवित्र असते ती रक्षा. तर ती घ्यायची आपल्या उजव्या हातात आणि एक वेळा कालभैरव अष्टक, एक वेळा वल्गा सूक्त म्हणायचं. बरं, हे कशासाठी म्हणायचं की आपल्या घरात कटकट म्हणा, कटकटच नाही पण बाकीचा त्रास, बाहेरचा त्रास किंवा आपले काही काम न होणं, तिथल्या तिथं गोंधळ असणं, कामाचं कुठलं लिंक न लागणं किंवा कुठलाही आपल्याला कुणाला वाटेल की आम्हाला पूर्वजांचा त्रास आहे, वाईट शक्तींचा त्रास आहे. वाईट शक्ती म्हणजे निगेटिव्हिटी, आता जिथं चांगलं असतं तिथं वाईट असतं तसं. तर तो कुठलाही त्रास आपल्याला होऊ नये म्हणून ते हातात घ्यायचंय. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणू शकतात आणि अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणू शकतात. पण तुम्हाला वेळ नसेल तर एक एक वेळा म्हणायचं आणि एक वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांची म्हणायची. आणि ती विभूती आपल्या घरातनं, कारण आपण फ्लॅटमध्ये राहतो, तर आतून सगळ्या भिंती भिंतीने पूर्ण टाकायचं, तर ते आपल्या घराचं संरक्षण करतं. ते काय काय म्हणायचं मी तुम्हाला दाखवते. ताई उठतो सगळ्यांना ही थोडी थोडी विभूती दे सगळ्यांना. याच्यात पिवळी मोहरी आहे, तुम्हाला बघायला पण मिळेल पिवळी मोहरी कशी असते. तुम्ही सगळे लवकर आले असते ना तर आपण आधीच घेतली असती सेवा.
आजची ही छोटीशी माहिती किंवा हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.